बचत गटांच्या माध्यमातून होणारे काम हे महिला विकासाबरोबरच तिच्या कुटुंबासाठी देखील महत्त्वाचं ठरत आहे. राज्यात उमेद अभियानाअंतर्गत साठ लाख तर माविमच्या माध्यमातून पंधरा लाख महिला सदस्य असून दोन कोटीपेक्षा जास्त महिलांना बचत गटांशी जोडण्यात येईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. दिनांक पंधरा मार्च रोजी वरळी येथील आकांक्षित महिला सक्षमीकरण योजनेच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. नॅशनल स्पोर्ट्स क्लब ऑफ इंडियाच्या इंडोर स्टेडियममध्ये भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, रोजगार, स्वयंरोजगार व कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा, खासदार राहुल शेवाळे, आमदार सदा सरवणकर, आमदार यामिनी जाधव, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त इक्बाल सिंह चहल, अतिरिक्त आयुक्त सुधाकर शिंदे, शासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि दहा हजारपेक्षा जास्त बचत गटांच्या महिला सदस्या उपस्थित होत्या. याप्रसंगी दूरनियंत्रण प्रणालीद्वारे बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण करून आकांक्षित महिला सक्षमीकरण योजनेचा शुभारंभ करण्यात आला. तसंच प्रातिनिधिकरित्या वीस महिला बचत गटांच्या सदस्या व एक ट्रान्सजेंडर बचत गट सदस्यांना लाभ हस्तांतरणाचे प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, महिला विविध क्षेत्रात पुरुषांच्या बरोबर काम करत असून त्या कुठेही मागे नाहीत. अंतराळ क्षेत्रापासून नौसेना, पाणबुडीपर्यंत निर्भयतेनं वावरत आहेत. महिलांमध्ये सहनशीलता, कर्तृत्व आणि नेतृत्व हे गुण सामावले असून देशाचं सर्वोच्च पद श्रीमती द्रौपदी मुर्मू या भूषवित आहेत. याचं हे उदाहरण आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्नांबाबत बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, राज्यात महिलांच्या जीवनात बदल घडवण्यासाठी महिला विकास धोरणावर काम केलं जात आहे. मुलींसाठी अठराव्या वर्षी एक लाख रुपये खात्यात जमा होणारी लेक लाडकी योजना, राज्य परिवहन महामंडळाचे बस प्रवास भाड्याचे पन्नास टक्के सवलत दिली आहे. वर्किंग वुमन हॉटेल्स तयार केले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महिलांना विकासाच्या अनेक संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यांचे लाभ थेट त्यांच्या खात्यात पोहोचवण्यासाठी डीबीटी सुरू केले. उज्ज्वला योजना लागू केली. केंद्र सरकारच्या धर्तीवर काम करताना राज्य महिला भगिनींसाठी अधिकाधिक योजना राबवून न्याय देण्यासाठी काम केलं जात आहे, असं मुख्यमंत्री शिंदे यांनी आश्वस्त केलं. महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य असून महिलांच्या सुरक्षिततेसाठी हे सर्व काही उपाययोजना केल्या जात आहेत. अडचणीमध्ये त्यांना तातडीनं मदत मिळावी यासाठी पोलीस व महानगरपालिका यांनी यंत्रणा उभी करावी. C C T V, rapid response team, apps व माहिती तंत्रज्ञान यांचा सक्षम वापर केला जावा, असं मुख्यमंत्री शिंदे यांनी सूचित केलं. ते म्हणाले, स्वयंरोजगार करणाऱ्या महिलांना महिलांच्या प्रोत्साहनासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अभिनव योजनेची सुरुवात होत आहे. महिला बचत गटांना एक लाख रुपये अनुदान देणारी मुंबई महानगरपालिका ही देशातील एकमेव महानगरपालिका आहे. महानगरपालिकेनं अर्थसंकल्पामध्ये बचत गटांसाठी दोनशे पन्नास कोटी रुपये तरतूद केली आहे. बचत गटांच्या महिलांना कौशल्य विकासासाठी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात प्रशिक्षण केंद्रांना जागा देण्यात येईल. यावेळी त्यांनी मुंबईत विकासासाठी सुरू असलेल्या कामांबद्दल माहिती दिली. कोस्टल रोड टप्पा दोन, दोनशे अठ्ठेचाळीस स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, मुख्यमंत्री सहायता निधीतून वैद्यकीय उपचारासाठी मदत, मुंबई महानगरपालिका रुग्णालयांमध्ये झिरो प्रिस्क्रिप्शन पॉलिसीद्वारे सर्व औषधं विनामूल्य, मुंबई शहर स्वच्छ, सुंदर आणि धुळीपासून मुक्त करण्यासाठी डीप क्लिनिंग ड्राईव्ह या उपक्रमांची माहिती मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी दिली.